महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नी केंद्र सरकारनं नाराजी व्यक्त केली आहे आणि दोन्ही सरकारला नोटीस पाठवण्यात आल्याची माहिती मिळतीये. समन्वय समितीची अद्याप एकही बैठक झाली नसल्याबद्दल ही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. दर तीन महिन्याला ही बैठक घेणं गरजेचं असतं, मात्र अशी बैठकच घेण्यात आलेली नाहीये. तेव्हा महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारच्या विरोधात केंद्र सरकारनं नाराजी व्यक्त केलेली आहे. सीमा प्रश्नाबाबत ही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे आणि दोन्ही सरकारला केंद्र सरकारनं नोटीसही बजावली आहे की समन्वय समितीची अद्याप एकही बैठक का घेण्यात आलेली नाही त्याबद्दल खुलासा मागवण्यात आलाय. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न अनेक दशकांपूर्वीचा जुना आहे. या प्रकरणी मार्ग काढण्यासाठी दर तीन महिन्यांनी बैठका घेण्यास सांगण्यात आलेलं होतं. या दोनही राज्यांनी एकमेकांना सहकार्य करणं अपेक्षित असतं, मात्र या सीमा प्रश्नी जी समिती स्थापन करण्यात आली आहे तिची एकही बैठक न झाल्यामुळे केंद्र सरकारनं नाराजी व्यक्त केली आहे.